हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता बाबा आलेत, बा भावाला दवाखान्याला नेला, जतला जाणार आहेत ते. आणि आईनं भरपूर सारं असं <clears throat> खूप काय काय दिलं आहे, चपात दिल्या, परत डाळ भाकरी, परत भजी वगैरे भरपूर असं काय बांधून दिलं आहे. परत एक बाटल दूध, ज्वारी, गहू असं भरपूर काय काय तिनं दिलं आहे. तर त्याला आवरून आंघोळी वगैरे घालून त्याचं आवरून गाडी केली बघा. आता जतला जाऊन मग येणार तो परत. तर किती वेळ लागतो काय माहीत नाही. तर तिथे तुम्हाला दिसतेच की त्याच्या पायातून रक्त येतं आहे. तर इकडे बघू शकता रक्त निघतंय. आणि आता तो चालला आहे. आता बघूया कधी येतात काय माहीत. आता म्हणजे चार पाच दिवस झालं, चार पाच दिवस झालं दवाखान्याला दाखवून आणि तो माझ्यापाशी येऊन चार पाच दिवसच झाले. आणि तरी त्याच्या पायातनं प टाक्यातनं पाणी वगैरे येते. आणि टाकं कसं आहे ते शॉपनरनं मारलेलं आहे, तर तारेचं टाकं आहे. आणि इकडे बघू शकता म्हणजे इथं ह्याची फळी त्याला बसायला दिली तेवढी गाडीमध्ये. आणि इकडे ते सगळेजण गेले. मग ते लवकर येतीलच, बघूया आता. बाबा आल्यानंतर तिथून ऊसातनं खाडं करून आल्यात बाबा. मग आता याच्यामुळे एवढं होणारच आता खाडं वगैरे सारखं प्रत्येक वेळेला होणारच. पण आता बघूया डॉक्टर काय सांगतायत ते. आणि आता ऊसतोडी इथं ही चालू आहे ना, आपलं तोड चालू आहे. पोरं माझं कुठं पण सायकल टाकत असतं आपलं. इकडं आल्यापासून नो टेन्शन झालं आहे मुलांचं तरी. आणि फायनली आता बाबा चालल्यात माघारी येऊन चाललेत बरं का, लवकरच आले ते, चार वाजता आले. आणि मामा वगैरे गेले ते शेळ्या राखायला आणि बाबा आले. आता बाबा चालल्यात, त्यांना घालवून मग स्वयंपाक वगैरे करायचा. आता जातात कारण उद्याच पण खाडं व्हायला नको, त्याच्यामुळं जाणार आहेत ते. तर बाबाला मोठा घारी भोपळा होता माझ्यापाशी, तो दिला, ते गेले. आणि हा भांड्याचा व्हिडिओ राहिलता बरं का, तो दाखवायचा मला तुम्हाला. तर छान असे मस्त मांडणीला भांडी वगैरे भां ही केल्यात तर भांडीच चमकतात बघा इकडं, छान निघतात भांडी. एकदा ती स्ट्रीक वापरून बघा बरं का, तो व्हिडिओ मी टाकला आहे. सगळं आवरलं आणि ह्याचं दिवसभर मोबाईल बघायचं चालू असतं, ह्याचं काय एवढंही नसतं, हा ह्याला कशाचंच टेन्शन नसतं. हे कुत्रं कायम माझ्यापाशी तिथं वरती पण असताना येत होतं, इथं पण येत होतं. आणि बाकी सगळे कामं वगैरे झाली. आणि ही फरशी किती पण पुसा, पांढरी दिसाय तशी दिसतेच. सगळे कामं आवरल्यात, सगळं आवरून ठेवलं, व्यवस्थित केलं. आणि दिवस दोन तास लागते ह्याला सगळं करायला. तर चला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.